बातमी आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आता सव्वीस लाख महिला लाडकी बहीण योजनेत संशयाच्या भोवऱ्यात सापडल्या आहेत. आताची सर्वात मोठी breaking न्यूज समोर येत आहे. सव्वीस लाख महिला लाडकी बहीण योजनेत संशयाच्या भोवऱ्यात सापडल्या आहेत. maharashtra शासनाने मोठा निर्णय घेतला आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या तब्बल सव्वीस लाख महिलांची घराघरात जाऊन तपासणी आता करण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविका व कार्यकर्त्यांना या तपासणीची जबाबदारी आता देण्यात आली आहे आणि अपात्र लाभार्थींचा पर्दाफाश होण्याची शक्यता आता व्यक्त केली जात आहे. सव्वीस लाख महिला लाडकी बहीण योजनेत संशयाच्या भोवऱ्यात सापडल्या आहेत. आता अंगणवाडी सेविका व कार्यकर्त्यांना या तपासणीची जबाबदारी दिली असून आता अपात्र लाभार्थींचा पर्दाफाश होण्याची शक्यता देखील आता व्यक्त केली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आता अनेक अपात्र महिलांनी नियम मोडून या योजनेचा लाभ घेतल्याची आता शंका आहे.